जय प्रकाश नारायण सूतगिरणी ही एका रात्रीतून तोट्यात आली नाही तर अनेक वर्षांच्या संचालक मंडळाच्या दुर्लक्षामुळेच अडचणीत आली आहे. संस्था सुरू होणे ही परिसराची गरज आहे. आजपर्यंत सूतगिरणीत विरोधकांची एकहाती सत्ता होती. लोकशाहीत राजा फक्त मतदारच असतो. परिसराला गतवैभव प्राप्त करण्यासाठीच निवडणूक लढवू आणि या निवडणुकीत जिंकलो तर सूतगिरणी चालवून दाखवू. सूतगिरणीची निवडणूक लढवावी असा लोकांचा कल आल्याने लोकांचा अनादर करू शकत नाही. परिसराला गतवैभव प्राप्त करण्यासाठी निवडणूक होईल म्हणजेच होईल. आता माघार नसल्याचे कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अभिजित पाटील यांनी सांगितले. विरोधकांकडून कोणताही प्रस्ताव आला नाही. लोकशाही राजा हा फक्त मतदारच असतो असे सांगत सूतगिरणीचे सर्व प्रकारचे शंभर कोटीपर्यंत देणे आहे. विरोधकांनी कमी आकडेवारी सांगितली. यावेळी श्री पाटील यांनी तालुक्यातील सहकाराचा इतिहास लोकांसमोर मांडला.
ज्यांना ऊस कसा लावावा आणि टनेज कसं वाढवावं, स्वतःची शेती असताना देखील ज्यांचं ऊसही नव्हता, एक टिपरूही ऊस नव्हता, अशी माणसं या कारखान्याचे चेअरमन होते, डेअरीचे चेअरमन होते. ज्यांच्याकडे शेती होती पण ती सगळी विकून डबल. आजही त्यांच्या कुटुंबातलं कोणीही शेती करत नाही. म्हणजे हा शेतकरी एक एकर कापूस विकवा, एक दहा क्विंटल कापूस विकवायला किती खर्च करतो, त्याला किती पैसे लागतात. माणसं जर आपल्या छाताड्यावर बसून आपलं राज्य करत असतील तर ते तुम्हाला मान्य आहे का? कारण की मी ह्यांच्या सगळ्यांच्या पेक्षा आहे, हे सगळे जवळ होते, मी सुद्धा सगळ्यांच्या पेक्षा जास्त जवळ होतो अण्णासाहेबांबरोबर, कारण मी त्यांच्याबरोबर मेथीची भाजी खायचो, बाकी त्या रेस्ट हाऊसमध्ये कोंबड्या खायला जायचं. तेव्हा त्यांच्या जेवताना त्या ज्या गोष्टी मला सांगायचे ते सगळं मी ऐकून घेतलेलं आहे, सगळं बघितलं आहे, सगळं जवळून बघितलेलं आहे. आता यांनी सांगितलं हिराणाबाईंनी की खूप नफ्यात चालवले, कुठलीही गोष्ट कुठलीही गोष्ट कारखान्याचा जन्मापासून आम्हाला एफ आर पीपेक्षा कधी जास्त भाव दिला नाही.
कोणे केलो आय થઈ જવાનું. गुप्त कोणाचंही नाव न लिहिता केलेला सर्वे आहे आणि हा म्हणतो થઈ જવાનું. हे एकदा मंथन झालं पाहिजे. शिंदखेड्यामध्ये झालं पाहिजे, तळोद्यामध्ये झालं पाहिजे, नंदुरबारमध्ये झालं पाहिजे, शहाद्यामध्ये झालं पाहिजे, प्रत्येक गावामध्ये झालं पाहिजे की निवडणूक एकदा लोकांच्या समोर जाऊन आपले मत काय आहेत ते आम्ही मांडणार, ही सूतगिरणी कशी सुरू करायची आम्ही बोलणार. बारा तारखेला माघारीचा शेवटचा दिवस आहे. जे पण कोणी बापूसाहेबांच्या वतीने समझोता करण्यासाठी येणार असतील, त्यांना जर प्रत्यक्ष हे बघायचं असेल तर ते बघू शकतात लोकांचं म्हणणं काय आहे. त्यामुळे माझी आपल्याला विनंती असेल की आपण दोन दिवस विचार करायला आपल्या सर्वांना वेळ आहे. काय भूमिका घ्यायची तुम्ही ते तुमचं तुम्ही ठरवा, कारण की मी परवापर्यंत सर्वांना विचारत होतो करू की नाही, लढली पाहिजे की नाही. बरेचसे हितचिंतक, काही समर्थक आमचे आहेत, कॉमन समर्थक आहेत, बडी उठीने करलो पटत, परंतु हा लोकांचा जो कल आलेला आहे त्याचा आम्ही अनादर करू शकत नाही. म्हणून पर्यंतची मुदत देतो, तुमचा काय प्रस्ताव असेल निश्चितपणाने आमच्यापर्यंत आणा, परंतु ही सूतगिरणी चालू करण्यासाठीचा लढा आमचा थांबणार नाही, ही गोष्ट शंभर टक्के मी तुम्हाला सांगतो. जे उमेदवारांनी फॉर्म भरले सर्व सामंजस्याने, सर्व समजदार लोक आहेत, एक कमिटी बसेल, ते कमिटी ठरवतील की कोणाला उमेदवारी करू द्यायची, पॅनल कशा पद्धतीने तयार झालं पाहिजे, सर्वसमावेशक, सर्वांना ना प्रतिनिधित्व मिळेल अशा प्रकारचं पॅनल तयार झालं पाहिजे. ही भूमिका समिती घेईल. मगाशी एक व्हॉट्सअपचे जो मेसेज फिरत होता त्याच्यामध्ये काही गोष्टींचा उल्लेख त्यांनी असा केला.
लोकनायक जय प्रकाश नारायण सूतगिरणीच्या निवडणुकीच्या संदर्भातील चिंतन बैठक आम्ही बोलवली होती. सभासदांचा अभिप्राय काय आहे त्याच्या संदर्भातलं जे पत्रक आम्ही मागच्या अनेक दिवसापासून फिरवतो आहे त्यातनं अभिप्राय जाणून घेतलेत आणि परिसरातील सभासदांचं मोठ्या संख्येने एकच मत आहे की या सूतगिरणीची निवडणूक झाली पाहिजे. जो कल असेल तो सभासदांवर सोडला पाहिजे आणि म्हणून आमच्या सर्व सहकाऱ्यांसोबत आम्ही निर्णय घेतलेला आहे की लोकनायक जय प्रकाश नारायण सूतगिरणीची निवडणूक ही लढवली पाहिजे आणि म्हणून आमचं पॅनल हे संपूर्ण एकवीस लोकांचं आम्ही उभं करणार आहोत. लोकांनी आम्हाला सहकार्य करावं, सभासदांनी आमच्या पाठीशी उभं राहावं अशा प्रकारची विनंती आमच्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीने करतो. धन्यवाद.
Salauddin Lohar, fast twenty four news, Shahada.